आरोग्यासाठी प्रार्थना. हे प्रभू येशू ख्रिस्ता, जेव्हा आजारी व पीडित लोक तुझ्याजवळ आले तेव्हा तू त्यांना त्यांच्या तुझ्यावरील विश्वासाने बरे केलेस. एका शमरोनी बाईने तुझ्या केवळ कपड्यांना स्पर्श केला आणि त्याच विश्वासाने तिचा बारा वर्षाचा रक्तस्राव बरा झाला. आज मी तुझ्याकडे आले आहे. हे प्रेमळ व दयाळू प्रभू येशू, तूच माझे दुःख, आजार व वेदना वाहून घेणारा आहेस. मी स्वतःला माझ्या हाताने पीडा ओढवली आहे व देवाने टाकिलेले व पिडिलेले असे जाणले. मी माझ्या अधर्मासाठी किंवा पापासाठी ठेचला गेलो असेन तर माझ्यावर दया कर. हे येशू, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. म्हणून हे आबा पित्या, माझ्या आजारातून मला बरे कर. प्रभू, तुझे वचन हे देखील सांगते की जो मनुष्य आजारपणात तुझ्याकडे दृष्टी लावतो त्याचे तू सामर्थ्य बनतोस. माझ्या आजारात तू त्याला सामर्थ्य व आधार दे. हे प्रभू, मी दुःखी आहे. माझा आजार मी तुला समर्पण करते. मला चांगले आरोग्य दे, कारण तूच आमचा रोगमुक्त करणारा परमेश्वर आहेस. होय प्रभू, माझ्या सर्व पापांची क्षमा कर व माझे सर्व आजार बरे कर. हे प्रभू, तू आमचे विकार तुझ्यावर घेतलेस आणि आमचे रोग वाहिलेस. तुला झालेल्या शिक्षेने आम्हाला आरोग्यदान प्राप्त झाले. तुला बसलेल्या प्रत्येक फटक्याने तू आमचा प्रत्येक आजार बरा केलास. म्हणून हे येशू, माझा आजार बरा कर. तुझ्या मौल्यवान व पवित्र रक्ताने मला शुद्ध कर व मला धुवून काढ व माझे संरक्षण कर. माझी सर्व पापे पदरात घे, जी पापे तुझे आरोग्य देणाऱ्या सामर्थ्यापासून रोखत आहेत. मी त्या प्रत्येक व्यक्तीला क्षमा करतो ज्यांनी मला कोणत्याही प्रकारे दुखविले व माझा तिरस्कार केला असेल. हे प्रभू, प्रेमळ व दयाळू येशू ख्रिस्ता, तू माझ्या हृदयात ये. माझा तुझ्यावरील विश्वास वाढव. तुझी जीवनावर व मरणावर सत्ता आहे. होय प्रभू, तुझ्या गुणकारी शब्दाचा स्पर्श माझ्या आजारी अवयवावर कर, जेणेकरून माझा प्रत्येक अवयव निरोगी होईल. होय प्रभू, तूच माझा बचाव करणारा आहेस, हा माझा विश्वास आहे. तुझे शब्द आम्हाला सांगतात की संकटसमयी माझा धावा कर, मी तुला मुक्त करीन आणि तू माझे गौरव करशील. हे येशू, तुझ्या गौरवासाठी मला या आजारातून मुक्त कर. माझा विश्वास आहे की मी या प्रार्थनेने बरा होईन. येशूच्या नावाने आमेन.